सर्वांना सादर प्रणाम. संक्रांतीचा पर्वकाळ, या पर्वकाळामध्ये अनेक कर्तव्य सांगितलेले आहेत. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार या रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न ते दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत संक्रांतीचा पर्वकाळ सांगितलेला आहे. या दिवशीचे कर्तव्य काय आहे तर तीळ मिश्रित उदकाने स्नान करावे, तिळाचे उटणे अंगाला लावणे, तिळाचा होम करणे, तिळ तर्पण करणे, तीळ भक्षण करणे आणि तीळ दान करणे अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. शके एकोणावीसशे शेहेचाळीस पौष वद्य प्रतिपदा मंगळवार चौदा जानेवारी म्हणजे आजचा दिवस दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटाने सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. बालवकरणावर संक्रमण होत असल्याने उक्त असलेले वाहनादी प्रकार याप्रमाणे आहे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातामध्ये गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले असून पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे इत्यादी कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. मकर संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये ज्यांचं जे नक्षत्र असेल त्या नक्षत्राला काही सुख किंवा दुःख हे भोगण्यासाठी संकेत आहेत. ज्यांचा आर्द्रा पुनर्वसू पुष्य नक्षत्र आहे यांच्यासाठी पंथा हा म्हणजे या महिन्यामध्ये जास्त भ्रमण करावं लागेल असं सांगितलं जातं. त्यामध्ये अश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा, हस्ता आणि चित्रा या नक्षत्रासाठी भोग म्हणजे काही सुखसमृद्धीचे योग आहे. त्यामध्ये स्वाती, विशाखा, अनुराधा या नक्षत्रांना व्यथा सांगितलेली आहे. त्यांनी काही आपल्याला व्यथा होऊ नये म्हणून भगवंताची उपासना केली पाहिजे. त्यापासून व्यथेपासून आपल्याला काही जास्त त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. पुढे ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा या नक्षत्रांना वस्त्रम काही वस्त्रप्राप्ती होईल. तसेच शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा या नक्षत्रांना हानी सांगितलेली आहे. काही नुकसानीपासून आपला बचाव होण्यासाठी काही भगवत उपासना, कुलदेवतेची उपासना ही केली पाहिजे. पुढे <clears throat> Revati, Ashwini, भरणी, कृत्तिका, रोहिणी आणि मृग या नक्षत्राला विपुल धनम सांगितले आहे. धनधान्याची वृद्धी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक नक्षत्रानुसार त्यांना याचं फळ असतं. या संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये स्त्रियांनी करावयाची दाने: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सुवर्ण, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने करावयाची आहे. दान करत असताना कुठला संकल्प कराल तर जे आपल्याकडं आपल्या वैभवानुसार दान करण्याची शक्ती आहे त्याचा उच्चार करायचा सांगितलेला आहे. त्यासाठी संकल्प काय असेल? मम आत्मनः सकल पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम श्री सवितृ प्रीतिद्वारा सकल पापक्षय पूर्वकम स्थिर सौभाग्य कुलाभिवृद्धी धनधान्य समृद्धी दीर्घायु ऐश्वर्य मंगल अभ्युदय सुख संपादादि कल्पोक्तफल सिद्धये अस्मिन मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय. इथे काय दान द्यायचं असेल, तीळ, गूळ, त्याचा उच्चार करावा. दानम करिष्ये असा संकल्प करून गुरुजींची पूजा करून गुरुजींना ते दान द्यावे, दक्षिणा द्यावी आणि नमस्कार करावा. यातून या पर्वकाळामध्ये दान धर्म धर्म केल्यानंतर शंभर पटीचे पुण्य प्राप्त होते, म्हणून हे सर्वांनी अवश्य करावे. श्रीराम समर्थ.